स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण टी ई टी संदर्भात पुढे सर्व माहिती पाहणार आहोत. आत्तापर्यंत ज्या राज्यानं ज्या पिटिशन दाखल केल्या टी ई टी संदर्भात, जी टी ई टी आहे ती कोणाला लागू आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही या अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील. अचानक आज प्रथम आला असेल तर मागील व्हिडिओ पण पहा, म्हणजे हे सर्व प्रकरण आपल्या लक्षात येईल. आणि आपणास सांगायची गोष्ट म्हणजे हे सुप्रीम कोर्टची वेबसाईट आहे, त्यावर आपण आलेलो आहे, ज्यामध्ये आपल्याला हे कळेल की आता ज्या इतर राज्यांना म्हणजे उत्तर प्रदेशनं पहिली जी काही केस दाखल केली होती आपण ते स्टेटस चेक करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा हे स्टेटस चेक करता येईल तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या मोबाईलचा जो डेस्कटॉप मोड आहे तो ऑन केल्यानंतर तुम्हाला हे पाहता येईल. आता हे आपण जाऊया, ही आहे सुप्रीम कोर्टची वेबसाईट, इथं आपल्याला दिसत असेल. आता यामध्ये सुप्रीम कोर्टच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आपण इथं डेली ऑर्डरमध्ये जाऊ. डेली ऑर्डरमध्ये गेल्यानंतर पुढे काय करायचं तर आपण सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला केस स्टेटसवर जायचं आहे. इथं केस स्टेटसवर गेल्यानंतर इथं आपल्याला जो आपला नंबर आहे केस स्टेटस, इथं डायरी नंबर जायचा आहे. डायरी नंबरवर आपल्याला आपला जो डायरी नंबर आहे तो टाकायचा आहे. यामध्ये जे काही दिलेलं गणित आहे ते आपण सोल्युशन करायचं. ते सोल्युशन केल्याच्या नंतर पुढे आपण याला सर्च करायचं. ही आपली ती केस जी काही स्टेट ऑफ यू पी आहे पिटिशनर इथं दाखल केलेली, आणि ती कोणाच्या विरोधात आहे तर अंजुमन इशाते ई तालीम ट्रस्ट यांच्या विरोधात आहे. ही पेंडिंग आहे. तर आपण इथं व्ह्यू बटनावर क्लिक करू. व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये ही सर्व माहिती द्यायचं. ही याचं पिटिशनर ॲडव्होकेट जे आहेत ते अंकिल गोयल आहेत. आता जा जाताना आपण इथं अजून कोणत्या राज्यानं काही पिटिशन दाखल केले आहेत, आपण अगोदर याच्या अगोदरचे जे डिफेक्ट आहे ना त्या डिफेक्टबद्दल काहीच अजून रेकॉर्ड आलेलं नाही, म्हणून सिमिलरिटीजमध्ये जाऊ. सिमिलरिटीजमध्ये गेल्यानंतर आता ही सर्व जी काही यामध्ये जजमेंट टाईप आहे हे पेंडिंग आहे, फायनल झालं, इंटरिम आहे. तर पहिलं जे आहे ते कोणी केलं काय केलं आपण सविस्तर हे मी तुम्हाला सर्व याच्या पी डी एफसुद्धा आपणास दाखवणार आहे. तर ह्या पी डी एफ कशा आहेत आपण ह्या पी डी एफ डाउनलोड करणार आहोत. तर आपण एक पहिल्यांदा याच्यावर गेलो, याच्यावर गेल्यानंतर ही जी पहिली केस आहे ना सुप्रीम कोर्टच्या सुप्रीम कोर्टला दिलेली आहे, दिल्ली बेंच दिल्ली एक नऊ दोन हजार पंचवीसला दाखल केलेली आहे. त्याच्यानंतर हे एक नऊ दोन हजार पंचवीसच्याच बाबतीत पुढे दिलेलं आहे जजमेंट चॅलेंज केलेलं आहे, हे सर्व फायनल झालेलं आहे. आणि यामध्ये या सर्व वेगवेगळ्या राज्यांना काय केलेलं आहे पिटिशन दाखल केलेलं आहे, मग त्याचे हे सर्व क्रमांक आहेत. आपण सर्व हे डिटेलमध्ये पाहणार आहोत. पहा तुम्हाला मी ह्या पी डी एफ दाखवणार आहे. तर आपल्याला ह्या पी डी एफ डाउनलोड करायची आहे. तर डाउनलोड करताना आपल्याला काय करायचं तर लक्षात घ्या, मी तुम्हाला ही माहिती कंटिन्यू पाहत राहणार आहे. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अशा पद्धतीने.
तर या सिमिलरिटीजमध्ये आपण इथं गेल्यानंतर आपल्याला इथं जाणवतं की आपण हे इथला एक कॉपी करू. कॉपी केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की आता यामध्ये काय आहे. म्हणजे कॉपी म्हणजे हा हा नंबर आहे ना, हा नंबर कॉपी करू आपण. हा नंबर कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला हा टाकायचा आणि त्यामध्ये याचा स्टेटस चेक करू. तर हे ते स्टेटस आपण चेक केल्याच्या नंतर आपण हा नंबर इथे घेतलेला आहे सत्तावन्न, बघा तोच आहे, हा सातशे एक्केचाळीस आहे. आपण हा पाहू आणि हा कट करू थोड्या वेळ आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं सर्च करायचं आहे. आपण इथं जो काय नंबर आहे दिलेला तो नंबर टाकू आणि पुढे जाऊ. पुढे गेल्यानंतर आपल्याला हे school teachers teachers federation of India Anjuman यांच्या विरोधात यांनी पिटिशन दाखल केले, हे पेंडिंग आहे. तर याच्याविषयी आपण डिटेल माहिती पाहू. आता पहा इथं पिटिशनर कोण आहे तर school teachers federation of India, पूर्ण शाळेचे जे सर्व शिक्षक आहे, जिल्हा परिषद असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट असेल, स्टेट गव्हर्नमेंट असेल, सर्व इंडियाच्या फेडरेशननं हे दाखल केलेलं आहे. तर त्याचा सी एन आर नंबर जो दिलेला आहे तो इथं समोर आहे, डायरी नंबर हा आहे आणि यामध्ये काय माहिती दिलेली आहे आपण डिटेल माहिती पाहू. मग आपल्याला इथं इंट्रोडक्टरी डॉक्युमेंट्समध्ये काय झालं पहा, application for permission to file the review petition इथं माहिती दिलेली आहे. आणि हे कुणी फाईल केलेलं आहे तर सुभाष चंद्रन के आर यांनी फाईल केलं आहे. तारीख पहा कधीचे, सहा दहा दोन हजार पंचवीस या दिवसाचे, इंटर्ड ऑन त्याच दिवशी एंटर केलेलं आहे. तर याचाही निकाल अजून पेंडिंग आहे. हे आपल्याला त्वरित सर्वच गोष्टी आपल्याला समजणार नाहीत. आपण अजून सिमिलरिटीजमध्ये जर गेलो, सिमिलरिटीजमध्ये जाऊन अशा प्रकारच्या कोणत्या आहेत तर आपण आता एक पाहिली होती सत्तावन्न एकशे एकसष्ट, आपण दुसरी पण पाहू. अशा बऱ्याचशा पिटिशन इथं दाखल केलेल्या आहेत. आपण आठशे आठ नंबरची जर ही पाहिली, छप्पन आठशे आठ नंबरची, आपण जर इथं पुन्हा इथं ते जर नंबर टाकला तर आपल्याला इथं असं जाणवतं आहे की ही जी पिटिशन आहे वारंवार जे लोक करतायत हे हे फक्त एकच आहे की सर्व शिक्षकांना या जाचातून मुक्त करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे पिटिशनर कोण आहे तर दिसेना अध्यापका परिषद एन टी यू केरळाच्या राज्याने सुद्धा या अंजुमन अंजुमन शात ई तालीम ट्रस्ट यांच्या विरोधात पिटिशन दाखल केले. तर याचा हे रिझल्ट काय आहे आपण पाहूया. तर याचा रिझल्ट आपल्याला कुठं दिसेल, इंट्रोडक्टरी डॉक्युमेंट्समध्ये दिसेल. याच्यामध्ये तो रिझल्ट अजून काही आलेला नाही, जजमेंट ऑर्डर पण दिलेली नाही आहे. आणि याची माहिती जर आपण पुढे पाहिली तर याच्यामध्ये नोटीस वगैरे काही यांना पाठवली का तर नाही पाठवली. याच्यामध्ये सिमिलरिटीज आहेत का तर भरपूर असे सिमिलरिटीज आपण आता हे चेक केलं होतं, नंतर हे पाहिलं. आता हे पहा, म्हणजे हे सर्व जे काय आहे हे इथं फायनल झालेले आहे जजमेंट आणि सर्व जे काही पिटिशन दाखल केले ते पेंडिंगमध्ये आहेत. आणि पुढील व्हिडिओमध्ये मी पूर्ण हे सर्व जे काही पिटिशन दाखल केलेले आहेत विविध राज्यांनी. या राज्याचं मी तुम्हाला वाचन म्हणजे करून दाखवणार आहे, ज्यांनी पिटिशन दाखल केले त्यामध्ये काय मुद्दे मांडले ते. आता एका राज्यानं तर असा मुद्दा मांडलेला आहे की तुम्ही दोन हजार दहाच्या नंतरच्या शिक्षकांना तुम्ही टी ई टी लागू करा आणि एक गोष्ट, जुन्या शिक्षकांना लागू करू नका, फक्त मागील जे काही दोन हजार दहाच्या अगोदर त्यांना लागू करू नका, तुम्ही त्यांच्या पदोन्नतीसाठी टी ई टी लागू करू शकता. याचा अर्थ म्हणजे टी ई टी पदोन्नतीसाठी लागू होणार आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण अजून माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ अजूनही तुम्ही सबस्क्राईब केल्यास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि असाच व्हिडिओ पाहत राहा, येत राहू, पाहत राहू आणि याची माहिती घेत राहू. चला तर धन्यवाद. आपण सबस्क्राईब करायला विसरू नका.